गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर जानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
नमस्कार. आज आमचे खटावकर साहेब आलेले आहेत, मूर्तिकार. ते फार सुंदर मूर्ती बनवतात आणि चांगल्या पद्धतीची पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची किंवा एक पुतळी पद्धतीने करणार. त्या स्मारकासाठी, त्या पुतळ्यासाठी आपण पहिला वीस लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे. अजून जो निधी लागेल तो कमी पडणार नाही, एवढंच आपल्याला शाश्वत सांगतो. आणि चांगल्या पद्धतीचा पुतळा आपल्या phaltan शहरामध्ये उभा राहतोय, लवकरात लवकर उभा राहील. आणि त्यांचं कार्य त्यांनी आतापर्यंत केलेलं, ज्या समाजासाठी त्यांनी भूमिका घेतली आहे, देशामध्ये स्व स्वतः फिरून जिथं घाट चांगले बांधले, एक महादेव म्हणजे सगळ्याच सगळ्याच देवतांचे घाट अहिल्या श्रीमती पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी बांधले. आणि असंच स्मारक त्यांचा संस्कार आणि विचार आपल्या phaltan तालुक्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि तोच संस्कार आणि विचार तसाच पुढे चांगला राहावा. ते पुतळा नसून ते त्यांचा विचार आपण इथं उभा करतोय आणि त्या विचाराला ताकद देण्याचं काम आपण निश्चित करूया. अतिशय चांगल्या पद्धतीनं आमचे खटावकर साहेब ते त्याच्यामध्ये जिवंतपणा आणतील आणि तोच जिवंतपणा आपण तालुक्यामध्ये आपण नेऊ, एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो. आणि लवकरात लवकर आमची कमिटी, पुतळा स्मारक कमिटी लवकरात लवकर निर्णय घेऊन जेवढ्या कमी वेळात हा पुतळा आपल्याला बांधता येईल तेवढ्या कमी वेळात आपण बांधण्याचं काम करू, एवढंच आपल्याला आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
आणि स्वस्त पुण्य आल्यावर समितीच्या सर्व सदस्यांचं मी पासून खरंच अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की माझ्यासारख्या कलाकाराला आज phaltan येथे बोलून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या पुतळ्याचं निर्माण करण्याचं कार्य माझ्यावर ते सोपवत आहेत. मला तर आत्ता येताना लोण लोणंदच्या जवळ अहिल्याबाई होळकरांच्या एका पुतळ्याचं मी दर्शन घेऊन मग phaltanमध्ये आलेलो आहे. तिथे एक छानसा पुतळा आहे, अर्ध पुतळा, आणि तो पाहिला, त्याचं दर्शन घेतलं आणि मग मी ह्या इथं phaltanमध्ये आज आलेलो आहे. गेल्या महिन्यातच मी इंदोरला इथं माहेश्वरीच्या इथे अहिल्याबाई होळकरांचं फार मोठं कार्य आहे अशा ठिकाणी पण जाऊन आलेलो आहे. कारण त्या इंदोर शहरामध्ये सुद्धा एक यशवंतराव होळकरांचा आम्ही अश्वारूढ पुतळा तिथं बसवलेला आहे आणि ते करत असताना आज ह्या संबंध phaltanमध्ये ह्या पुतळ्याचं निर्माण करण्याचं भाग्य हे मला लाभत आहे.
खरं तर ह्या phaltan शहराशी माझा फार जवळचा संबंध. माझं आजोळ हे phaltan आणि माझं बालपण सुट्टीमध्ये, मध्ये महिन्याची सुट्टी हे सर्व phaltanमध्येच गेलेलं असल्यामुळे एक भावनिक नातं ह्या शहराशी जोडलेलं आहे. आणि या पुतळ्याचं निर्माण करणे एक महत्वाचं का कार्य या संबंध समितीच्या सदस्यांनी माझ्या आज या सर्वांना नक्की असतो की या होत असताना फक्त पुतळा म्हणून ते करत नाही आहोत, तर त्या माध्यमातून एक समाजामध्ये एक ह्या संबंध वातावरणात एक चांगला संदेश कसा देता येईल आणि अहिल्याबाईंचं कार्य हे समाजासमोर कसं पोचता येईल पोहोचवता येईल याचा संपूर्ण परिपूर्ण प्रयत्न कलाकार म्हणून मी नक्कीच करेल. त्यांनी केलेलं कार्य कसं आपल्याला इथं आणता येईल, दाखवता येईल या स्वरूपाचं स्मारक हे अतिशय सुंदर भव्य दिव्य असं करण्याचा मानस आम्ही या ठिकाणी मांडतो. आणि मला आज इथं बोलवलं, ह्या चांगल्या कार्याची एक संधी मला देत आहेत, त्याबद्दल मी सर्वांचं शतशः आभार मानतो, सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय गणेश, जय गणेश, जय गणेश.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याच्या निमित्तानं पुतळा कमिटीची या ठिकाणी खूप दिवसापासूनची मागणी होती की या अहिल्यादेवी चौकामध्ये या ठिकाणी सुंदर असा पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा व्हावा. यासाठी आमचे नेते सन्माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी वीस लाख रुपये निधी या पुतळ्यासाठी मंजूर करून दिला. त्याचप्रमाणे आमदार सचिन पाटील, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित अमरसिंह नाईक निंबाळकर, त्याचप्रमाणे शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आमची राजमाता अहिल्यादेवी पुतळा कमिटी या ठिकाणी उपस्थित राहिलेली आहे. आणि जे पुतळा बनवणारी टीम आहे, विशेषतः खटावकर साहेब जे पुण्याहून आलेले आहेत, ते या ठिकाणी पुतळा कमिटीमध्ये येऊन त्यांनी या ठिकाणाची पाहणी केली आणि ती पाहणी केल्यानुसार पुढचं जे पुतळा कशा स्वरूपात असावा, काय असावा याचं योग्य असं मार्गदर्शन ते त्यांच्या पद्धतीने करतील आणि सुंदर असा या ठिकाणी पुतळ्याचं लवकरच काम सुरू होईल एवढी मी या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद.
या ठिकाणी पुतळ्याच्या जागेची पाहणी, पुतळा कुठं बसवावा, कसा असेल आणि कसा दिसल
यासाठी आपल्या महाराष्ट्रातील पुतळा घडवणारे खटावकर यांनी देशभर किंबहुना देशाच्या बाहेर पुतळे सगळ्याच महान व्यक्तीचे पुतळे बनवलेत आणि त्यांना समक्ष बोलवून आज या जागेची पाहणी केली आणि पुतळा कुठं बसवावा हे शमशेरदादा आणि अभिभाई यांनी येऊन आणि पुतळा समिती आणि सर्व धनगर समाजातील बांधव यांनी ती जागा निश्चित करून पुढील कारवाई करण्याचे आता सुरुवात झालेली आहे. नगरपालिकेच्या परवानग्या घेतल्या आहेत, कलेक्टर ऑफिसची परवानगी घेतलेली आहे आणि टेंडर होऊन हे काम सुरू होणार आहे. गेली लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आदरणीय रणजितदादांनी शब्द दिला होता समस्त धनगर समाजाला, अहिल्यादेवींचा पुतळा मी phaltanमध्ये उभा करणार, आणि तो शब्द आदरणीय खासदारांनी पूर्णत्वाला नेला आणि समस्त धनगर समाजाची इच्छा होती की phaltan तालुक्यात पुतळा असावा. माळशिरसमध्ये पुतळा आहे, खंडाळा तालुक्यात पुतळा आहे, पण इथं बहुसंख्येनं धनगर समाज असताना सुद्धा पुतळ्याची पुतळा नव्हता. इत-, इतक्या दिवस जे राज्यकर्ते होते त्यांनी कधीही त्या गोष्टीकडे लक्ष दिले नाही, पण आदरणीय खासदारांनी ह्याच्यात लक्ष देऊन वरवर आम्हाला बोलवून चर्चा करून बैठका घेऊन ह्याच्यावरती वीस लाख रुपये टाकून आणि सर्व परवानग्या पूर्ण करून आता खटावकरांना बोलवून हे पुतळ्याचं काम दिलेलं आहे आणि लवकरच काम सुरू होत आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव चौतीस बावीस पस्तीस एकोणपन्नास. स्वप्नातील सुंदर घरासाठी phaltan शहराच्या जवळच आजच बुक करा collector N A open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प, phaltan पासून पाच किलोमीटर अंतरावर, अंतर्गत वीस ते तीस फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, दोन हजार ते सात हजार स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर, प्रतिगुंठा नऊ पॉईंट नव्याण्णव लाखापासून पुढे. साईट पत्ता सर्वे नंबर वीस सहा, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, phaltan. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.
विश्वासात पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता.
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण computer course M S C I T.
कारण आता एम पी एस सीच्या विविध पदांसाठी M S C I T बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor B R Ambedkar I I T मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात M S C I T मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस आजच संपर्क साधा.
Doctor B R Ambedkar I I T मध्ये. पत्ता doctor B R Ambedkar I I T, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव.